मोर्चा आणलेला आहे, शासन दडपशाही करतंय, कसं बघताय याकडे?
भारतीय खेत मजदूर युनियन BKMUशी संलग्न असणारी आमची जी महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियन आहे, त्या लालबावटा शेतमजूर युनियनच्या वतीनं आज हा विराट मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर गायरानधारकांनी काढलेला आहे. आम्ही यापूर्वी 23 जुलै रोजी कलेक्टर ऑफिसवर धरणं दिलेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही गावागावात गायरान हक्क बैठका घेतल्या, गायरान हक्क यात्रा काढल्या. गेले 15 दिवस आम्ही फिरत होतो आणि आजच्या मोर्चा हा विराट मोर्चा त्या गायरान हक्क यात्राचं आणि गायरान हक्क ज्या बैठका झाल्या त्याचं फलित आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की 12 जुलै रोजी संजय शिरसट पालकमंत्र्यांनी बैठक घेतली कलेक्टरच्या कार्यालयात. पेपरमध्ये अशा बातम्या आल्या की त्यांनी गायरान जमिनीतून लोकांना काढून टाकायचं सांगितलेलं आहे आणि कलेक्टरनी 17 जुलै रोजी परिपत्रक काढलं की गायरान जमिनीचं सर्वेक्षण करा आणि काढा. गायरान जमिनीतून धनाढ्यांची, श्रीमंतांची, सेठ सावकारांची अतिक्रमणं काढायला आमची काही हरकत नाही, परंतु जे गेले 40 वर्षापासून कसत आहेत, 3 एकर, 4 एकर, 5 एकरवर कसत आहेत, बाजरी काढतायत, ज्वारी काढतायत, गहू काढतायत, मका काढतायत, त्याच्यावर उदरनिर्वाह चालू आहे त्यांचा, त्यांना तुम्ही जमिनीतून हाकलून देतात. अरे मंत्र्यांनी गायरान जमिनीवर अतिक्रमणं केलेले आहेत, खासदारांनी, आमदारांनी केलेले आहेत, सेठ सावकारांनी अतिक्रमणं केलेले आहेत, त्यांची अतिक्रमणं काढा. आम्ही एक पर्याय दिलेला आहे, तुमच्याजवळ पोलीस कमी आहेत सरकारजवळ, त्या धनदांडग्यांना जमिनीतून काढण्यासाठी आमची मदत घ्या ना लाल बावटा शेतमजूर युनियनची. आमच्याकडे झेंडे आहेत, झेंडे आम्ही जरा घड्या करून आमच्या आमच्या खिशात ठेवू आणि झेंड्याखाली दांडे आहेत, पोलिसाच्या लाठ्या आणि आमचे दांडे असं मिळून धनदांडग्यांना जमिनीतून काढू, परंतु आम्हाला जमिनीतून काढू नका. कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना काय सांगते की भूमिहीनांना जमिनी द्या आणि हे भूमिहीनांना जमिनीतून काढू लागले, ही विसंगती आहे. म्हणून कर्मवीर दादासाहेब गायकवाड भूमिहीन स्वाभिमान योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी त्याचा विस्तार करा आणि जे सरकारी गायरान जमिनीवर बसलेले आहेत त्यांच्या जमिनी त्या योजनेअंतर्गत नियमित करा, असे आमची एक मागणी आहे. दुसरी मागणी की अतिक्रमणं नियमित झाली होती 1978ला, नंतर अतिक्रमणं नियमित झाली 1990ला.
ती तारीख बदललीच नाही अजून. पहिली तारीख 78ची तारीख 12 वर्षानंतर बदलून 14 एप्रिल 1990 पर्यंतची अतिक्रमणं नियमित झाली. अरे 35 वर्ष झाले ना, ती तारीखच बदलली नाही तुम्ही. ती तारीख बदला आणि नवीन आजपर्यंतची अतिक्रमणं नियमित करण्याचा हे काढा, GR काढा. 2011 साली जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे तो आम्हाला लागू होत नाही. दलित, आदिवासी आणि भूमिहीन जे असतील त्यांना त्याच्यातून वगळा असं सुप्रीम कोर्टाच्या 2011च्या निकालात म्हटलेलं आहे. ते आम्ही आजच्या निवेदनात टाकलेलं आहे. 22 नंबरचा जो मुद्दा आहे सुप्रीम कोर्टाच्या निकालातील.
परंतु आदिवासी अल्पसंख्याक यांच्यावर सध्या हल्ले होते, त्यांना हुसकून दिला जाते, त्या गायरान जमिनीतून काढल्या जाते, कसं बघता याकडे?
आदिवासींना वन जंगलातून काढलं जात आहे, वन जमिनीवर हल्ले होत आहेत. गायरानधारकांना गायरान जमिनीतून काढलं जात आहे, त्यांच्यावर हल्ले आहेत. जगायचं कसं त्यांनी? काही रोजगाराचं साधन नाही म्हणून त्यांनी अतिक्रमणं केलेली आहेत. काही नाहीतर मग चोऱ्या माऱ्या केल्या असते ना त्यांनी, त्यांना गुन्हेगार नका बनवू. नाहीतर मग ते त्यांना लायसन्स मागतील, ते आम्हाला चोऱ्या माऱ्या करण्याचं लायसन्स द्या. कायदेशीर करा, एकतर ह्या जमिनी कायदेशीर करा, नाहीतर कायदेशीर पोट भरण्यासाठी चोऱ्या माऱ्याचं लायसन्स द्या.
बरं, आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची रूपरेषा काय राहणार?
पुढचं आम्ही येत्या 15 दिवसात एक मोठी गायरान हक्क परिषद महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील गायरानधारक इथं येणार आहेत. इथं घ्यायची का नाशिकला तो निर्णय होईल, ती गायरान हक्क परिषद होईल.
शासनाला.
नंतर आम्ही मंत्रालयावर मोर्चा काढणार आहोत, त्या परिषदेत तो निर्णय होईल. आणि हे आंदोलन आम्ही याच्यानंतरही लावून धरणार आहोत. आमची अजून एक मागणी, तुम्ही अनेकांना जमिनी तुमच्या एक रुपया लीजने देतात. हेडगेवार हॉस्पिटलला तुम्ही जमीन 1 रुपया लीजने दिलेली आहे. अनेक शेठ सावकारांना तुम्ही जमीन, सरकारची जमीन लीजवर देतात. आम्हाला लीजवर द्या ना गायरानधारकांना. आम्ही 1 रुपये नाही देणार, 10 रुपये नाही म्हणत आम्ही, वर्षाचे 100 रुपये देऊत, 1 एकरच्या मागं 100 रुपये देऊत, 100 वर्ष आम्हाला लीजवर जमीन द्या. 100 वर्ष झाल्याबरोबर आम्ही जमीन परत करून टाकू. तोवर आमची पोरं डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, एखादा पंतप्रधान होईल. हा दलिंदर कारभार जो नरेंद्राचा आणि देवेंद्राचा चालू आहे त्याच्याऐवजी एक चांगला गोरगरिबातून पंतप्रधान होईल. आणि ते 100 वर्षानंतर आम्हाला जमीनच नको आहे, तोपर्यंत आम्हाला लीजवर द्या, एकरी 100 रुपये प्रमाणे द्या, अशी आमची मागणी आहे. आजच्या या मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे सेक्रेटरी खास कॉम्रेड सुभाष लांडे अहमदनगरवरून आलेले आहेत. आमच्या युनियनचे लालबावटा.